नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. मी आपला वकील मित्र विशाल गावडे. तर आपण आज कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर एका नवीन विषयासोबत भेटणार आहोत. तर आजचा आपला एक नवीन विषय असा आहे की आपण भाडेपट्टा करारपत्र करतो. भाडेपट्टा करारपत्र केल्यानंतर काय होते, भाडेपट्टा करारपत्र रजिस्टर करणे का गरजेचे आहे, अथवा भाडेपट्टा करारपत्र रजिस्टर केले नाही तर काय करावे लागेल, अथवा भाडेकरू आपल्या विरुद्ध काय करू शकतो, भाडेपट्टा करारपत्राबाबतची सविस्तर माहिती आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, आपण एखादे घर एखाद्या व्यक्तीला भाड्याने देतो. भाड्याने दिल्यानंतर भा भाडेकरू बरोबर आपला करार होतो आणि त्या करारामध्ये आपण भाडेकरू सोबत झालेल्या जे काय ठरलेलं डिपॉझिट रक्कम असेल अथवा आपले जे घर जागा आहे ती घर जागा, त्याच्यात असणारं लाईट बिल, त्याच्यात असणारं पाणी किंवा इतर जे काही नगरपालिकेचे टॅक्स असतील, ग्रामपंचायतचे टॅक्स असतील, याबाबत सविस्तर इतिवृत्त आपण त्या भाडेपट्टा करारपत्रामध्ये लिहित असतो. परंतु ते भाडेपट्टा करारपत्र जर आपण रजिस्टर केले नाही आणि जर भाडेपट्टा भाडेकरू भाडेपट्टा करारपत्रानुसार वागत नसेल अथवा आपण दिलेली जागा जर सोडत नसेल तर आपल्याला काय करावं लागेल हे आपण पुढे जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा की आपण सुरुवातीला भाडेकरू सोबत भाडेपट्टा करारपत्र करतो आणि त्या भाडेपट्टा करारपत्रानुसार आपण त्याला ते जागा भाड्याने देतो. जागा भाड्याने दिल्यानंतर भाडेपट्टा करारपत्रामध्ये जे ठरलेली मुदत आहे ती मुदत संपल्यानंतर आपण त्या भाडेकरूला सदरची जागेचा कब्जा देण्याबाबतची विचारणा केल्यानंतर जर तो भाडेकरू आपल्याला जागा कब्जा देण्यास नाकारत असेल तर त्यासाठी भाडे नियंत्रण कायद्यामध्ये काही तरतुदी आहेत. भाडे नियंत्रण कायद्यामध्ये सेक्शन चोवीस ब नुसार काय आपल्याला करता येईल आणि काय करता येणार नाही याबाबत जाणून घेणार आहोत. तर भाडे नियंत्रण कायद्यामधील चोवीस ब प्रमाणे आपण एखाद्या भाडेकरूला सदर जागेतून काढून टाकण्यासाठी जर दावा दाखल केला असेल तर त्यामध्ये भाडे नियंत्रण कायद्याच्या चोवीस ब मध्ये सांगितलेलं आहे की भाडे करारपत्राप्रमाणे भाडे करारपत्रात नमूद केलेल्या अटी व शर्ती सोडून सदरचा भाडेकरू त्याच्यात येणाऱ्या पुराव्यामध्ये वेगळं काही देऊ शकत नाही. हा नियम जो आहे तो हा नियम भाडेपट्टा करारपत्र रजिस्टर असेल अथवा भाडेपट्टा रजिस्टर नसेल तरी देखील लागू आहे. त्या संदर्भातच आताच नुकतंच मुंबई उच्च न्यायालयाने एक रिसेंट केस चा निकाल दिलेला आहे. त्या केसचं नाव आहे रामशंकर सिन्हा विरुद्ध रितेश व्ही पटेल आणि निकालाची तारीख आहे पाच मे दोन हजार पंचवीस. तर या केसमध्ये मुंबई उच्च न्यायालयाने असे सांगितलेले आहे की भाडेपट्टा करारपत्र हे रजिस्टर असणे गरजेचे नाही. रजिस्टर असताना देखील भाडेकरू हा त्याच्या सदर केसमध्ये पुरावा दाखल करीत असताना भाडेपट्टा करारपत्राच्या बाहेर जाऊन पुरावा देऊ शकत नाही. त्याचबरोबर भाडेपट्टा करारपत्र रजिस्टर नसताना देखील भाडेकरू हा त्या भाडे करारपत्राच्या बाहेर जाऊ जाऊ बाहेर जाऊन पुरावा देऊ शकत नाही, असे सदर केसमध्ये म्हटलेले आहे. त्याच प्रकारची नवनवीन माहिती आम्ही आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपल्यासाठी घेऊन येत असतो. तर यापुढे असे कायदेविषयक माहिती ऐकण्यासाठी आमच्या कोर्ट कचेरी या YouTube channel, court Kacheri official Instagram page, court Kacheri official Facebook page या सर्वांना आपण सबस्क्राईब करावं व या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करावं.